पुरुषांसाठी वर्धान आहे ही भाजी, विवाहित लोकांनी एकदा पहाच. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला हिरव्या पालेभाज्या खायला आवडत असेल तर तुम्ही शेवग्याची शेंग किंवा भाजी नक्कीच खाल्ली असेल. पण तुम्हाला माहीत आहे का शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहेत? तसं पाहायला गेलं तर शेवग्याची शेंग ही अनेक आजारापासून आपल्याला दूर ठेवते. आयुर्वेदात या शेंगांचे 300 रोग बरे करणारे किंवा आजारापासून दूर ठेवणारे औषध असं म्हणून वर्णन केले आहे. स्वास्थ्य आणि मस्त शिवाय आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी ही शेवग्याची शेंग आहे. शेवग्याच्या शेंगा या पुरुषांसाठी खूपच फायदेशीर मानल्या जातात आणि या शेंगा खाल्ल्याने पुरुषांचे शरीर निरोगी राहते. म्हणून आपल्या आहारात नेहमी शेवग्याची शेंग आणि भाजीचा समावेश केले पाहिजे. शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, तांबे, मॅग्नेशियम, लोह यांचे प्रमाण जास्त असते. तसेच शेवग्याच्या शेंगांच्या भाज्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ई देखील जास्त प्रमाणात असते. या शेवग्याची शेंग खाल्ल्याने पुरुषांना